नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वी सुधारित वेतन श्रेणी लागू होणार, जाणून घ्या GR या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशा पदांच्या वेतन त्रुटी निवारण करून सुधारित वेतन श्रेणी दिवाळी सणापूर्वीच लागू करण्यात येणार आहेत. आणि या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयानुसार राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारण करण्याबाबत सध्या स्थितीमध्ये वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आले असून सदर समितीचे कामकाज हे अंतिम टप्प्यात असून सदर समितीला दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार दिनांक अक एकतीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिली गेली आहे. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ हा दिवाळी सणापूर्वीच लागू करण्यात येणार आहेत. सदर समितीमार्फत दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत राज्य शासनाकडे आपला अहवाल सादर करणार आहे. त्यानंतर राज्य शासनाकडून मंजुरी दिली जाईल. राज्याच्या विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन, सुधारित वेतन लागू करून खुश करण्याचा प्रयत्न होईल. वेतन त्रुटी निवारण करण्यासाठी सदर समितीकडून कर्मचारी संघटनेकडून तसेच संबंधित विभागांकडून निवेदनं मागविण्यात आलेले होते. सदर निवेदनाची तपासणी करण्याचे कामकाज सध्या सदर समितीकडून सुरू आहे. सदर समितीला दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. त्यानंतर वेतन त्रुटी निवारण अहवाल राज्य शासनाकडे सादर केला जाईल व सुधारित वेतनाचा लाभ कर्मचाऱ्यांना दिला जाईल. आणि याबाबतचा हा शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.